नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे सोयाबीनचे चालू क बाजारभाव. तरी तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची सोयाबीनच्या भावाची काय परिस्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये का सोयाबीनला काय भाव मिळतो आहे आणि सोयाबीनचे भाव वाढतील का अजून कमी होतील, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओकडे वळूया. पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेली सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे तीन हजार आठशे एक रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे चार हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहता. आवक आलेली सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे तीन हजार सहाशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार एकशे एकाहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे तीन हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे धुळी. आवक आलेली आहे बा यापुढील बाजार समिती आहे धुळे, जात आहे हायब्रिड. आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटला आहे तीन हजार सातशे पाच रुपये, कमाल दर भेटला आहे तीन हजार सातशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दरही भेटलेला आहे तीन हजार सातशे पाच रुपये. यापुढील बाजार समिती सोलापूर, जात आहे लोकल. आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकल. आवक आलेली चार हजार तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेला आहे चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील बाजार समिती अमळनेर, जात आहे लोकल. आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये, कमाल दर भेटले चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे चार हजार एकशे बहात्तर रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीनचे चालू कापूस बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.